संत तुकाराम महाराजांच्या पालखीचे आज सोलापूर जिल्ह्यात Akluj येथे स्वागत झाले. त्यानंतर Akluj येथील सदाशिव माने विद्यालयाच्या प्रांगणात पहिले गोल रिंगण संपन्न झाले. टाळ मृदुंगाच्या गजरात हे गोल रिंगण संपन्न झाले. माऊली माऊलीचा जयघोष यावेळी करण्यात आला. सुरुवातीला संत तुकाराम महाराजांच्या पालखीचा रथ या रिंगणात आला. आपण पाहू शकतो, पालखी ज्यावेळेस रिंगण स्थळी आली त्यावेळी भाविकांमध्ये मोठा उत्साह असल्याचं पाहायला मिळालं. ज्या ठिकाणी रिंगण होणार होते तेथे पहिल्यांदा पालखी पूर्ण याच्यामध्ये फिरवण्यात आली. त्यानंतर पताका असलेल्या वारकऱ्यांचे रिंगण झाले. आपण पाहू शकतो हे रिंगण कशा पद्धतीने झालं.